आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर हा व्हिडिओ बघा, म्हणजे एक देश म्हणून आपण कुठं आहोत याची थोडी कल्पना तुम्हाला येईल.
अभी सुनिए, ए सिपाही, ए दीपक, एक गाना बजाएंगे, उसमें तुमको ठुमका लगाना, ठीक है? बुरा मत मानो, होली है। आज नहीं ठुमका लगाओगे तो सस्पेंड कर दिए जाओगे। बुरा मत मानो, होली है। बाबा हरिहर नाथ सोनापुरा में होली खेले।
बुरा न मानो होली है म्हटलं की आपली सगळी पापं धुतली जातात असं या देशातल्या नेत्यांना वाटतं. अतिशय विकृत आणि आपल्या मस्तीत बोलणारा हा युवक बिहारच्या पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांचा म्हणजे लालू प्रसाद आणि राबडी देवी यांचा सर्वात मोठा मुलगा आहे. त्याचं नाव आहे tejpratap yadav. भारतीय लोकशाहीवरून लोकांचा विश्वास उठावा याला निमित्त असले महामूर्ख लोक करून देतात. आज 2025 मध्ये बिहारची ही परिस्थिती आहे. बिहारच्या पूर्वीच्या मुख्यमंत्र्याच्या पोराला एवढी देखील अक्कल नाही की आपल्या स्वतःच्या ताफ्यातील सिक्युरिटी गार्ड हा सरकारी सेवेत आहे, तो सरकारी काम म्हणून आपल्याबरोबर ते काम करतोय. या प्रकरणामध्ये नेमकं काय झालं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. होळीच्या रंगात आणि कदाचित भांगाच्या नशेत Lalu Prasad Yadav यांचे चिरंजीव tejpratap yadav हे त्यांच्या सरकारी निवासस्थानावर आपल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर होळी खेळत होते. होळी खेळताना त्यांना मध्येच हुक्की उठली की आपण किती पॉवरफुल आहोत हे आपल्या कार्यकर्त्यांना दाखवायचं. मग त्यासाठी त्यांनी आपल्या सुरक्षा रक्षकांच्या ताफ्यातल्या एका पोलिसाला बोलवलं आणि त्याला काय म्हणाले ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच. म्हणजे त्यांचं म्हणणं थोडक्यात असं की ठुमका नहीं लगाओगे तो सस्पेंड कर देंगे. आता बिहारचा प्रॉब्लेम असा आहे की या अशा मूर्खपणाबद्दल या तेजप्रताप यादववर अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. त्यानं फक्त होळीच्या दिवशी बिना हेल्मेट गाडी चालवली म्हणून त्याला 4000 रुपयाचा दंड ट्रॅफिक पोलिसांनी ठोकलाय. ही एवढीच काय ती कारवाई. आणि त्याच्या ताफ्यातल्या या पोलिसाला मात्र बदली केलं गेलंय. खरं तर बिहारमध्ये आरजेडीची म्हणजे Lalu Prasad Yadav यांच्या पक्षाची सत्ता नाही. या तेजप्रताप यादवला कुठल्या पोलिसाला सस्पेंड करायचा अधिकार नाही, पण तरी देखील अशा गुंडांना पोलिसांना घाबरावं लागतं. याचं कारण इथं राज्याचे मुख्यमंत्री असणारे नितीश कुमार पुढच्या निवडणुकीनंतर कुठल्या पक्षाबरोबर जातील हे त्यांना स्वतःलाच माहिती नसतं. मागच्या 20 वर्षात त्यांनी बिहारमध्ये असणाऱ्या जवळजवळ सगळ्या पक्षांच्या बरोबर सरकार चालवले. त्यामुळे उद्या कदाचित पुन्हा आरजेडी बरोबर जायची वेळ आली तर त्या पक्षाला नाराज कशाला करा म्हणून या तेजप्रताप यादववर कारवाई झाली नसेल. कारण तुम्हाला विशेष वाटेल, काही वर्षापूर्वी हाच tejpratap yadav Nitish Kumar यांच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होता आणि त्याच्याकडं आरोग्य मंत्रालय होतं. लालू प्रसाद यादवांचा हा मुलगा विक्षिप्त आहे. त्याच्या बायकोचं नाव आहे ऐश्वर्या रॉय, जिनं त्याच्यावर अनेक केसेस केलेले आहेत ज्याच्यामध्ये मारहाणीचे गुन्हे दाखल केले आहेत. तो ड्रग्ज घेतो, पत्नीला मारतो, अश्लील व्यवहार घरात करतो, या अशा सगळ्या गोष्टी जवळजवळ उघड झालेल्या आहेत.
त्यामुळं बिहारच्या राजकारणातले विरोधी पक्ष नेते असणारे tejasvi Yadav, जे Lalu Prasad Yadav यांचे दुसरे चिरंजीव आहेत आणि जे आपल्या रक्ताचं पाणी करून बिहारमध्ये सध्या आरजेडीची सत्ता पुन्हा आणण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेड बरोबर लढत आहेत, हे tejasvi Yadav या tejpratap yadav पासून चार पावलं लांबच राहतात आणि याला या tejpratap yadav यांचं वागणं जबाबदार आहे. पण आता वेळ आलेली आहे अशा मूर्ख लोकांना लोकशाही मार्गाने सत्तेच्या स्थानावर न बसवता त्यांच्या घरीच त्यांचा नंगा नाच करत बसवायची. बिहारनं आपण बिहार आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध करू नये. यावर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बिहारच्या निवडणुका होतील, त्यामध्ये बिहारला आणखी एक संधी मिळेल की प्रगतीकडे पाऊल टाकायची. त्यावेळी बिहारनं अशा महाभागांना घरी पाठवावं, म्हणजे भलेही त्यांच्या मागे त्यांची जात असेल किंवा काही असेल तरीही या लोकांना निवडणुकीत पाडावं आणि त्यांना घरी पाठवावं. ही गोष्ट अत्यंत वेदनादायक होती. अनेकांना त्यामध्ये कॉमेडी किंवा राजकीय विरोध करण्याची संधी मिळत असली. मला तरी हा व्हिडिओ बघून खूप वाईट वाटलं, कारण नेते कधीच कोणाचे नसतात, पण त्यामुळे पोलीस किंवा अनेक अधिकारी अशा दबावाला बळी पडतात, कारण उद्या नेता उलटू शकतो आणि आपण उघडे पडू शकतो. मागच्या काही दिवसातली महाराष्ट्रातली स्थिती सुद्धा याच्यापेक्षा जास्त वेगळी नाही आहे. बीडमध्ये कुठल्या प्रकारचे घटना घडतायत आणि त्यामध्ये कुठल्या प्रकारचा अवलंब तिथल्या गुंडांच्याकडून, गुन्हेगारांच्याकडून केला जातोय हे तुम्ही स्वतः बघितलंय. फक्त कहाणी बीडची नाही आहे, जे बीडमध्ये होतंय ते पुण्यात देखील होतंय, ते नागपुरात देखील होतंय, ते कोल्हापुरात देखील होतंय. महाराष्ट्र बिहारच्या पावलावर पाऊल टाकतोय की काय असं वाटावं इतकी भयानक परिस्थिती सध्या महाराष्ट्रात देखील आहे. त्यामुळं ही घटना फक्त आपल्याला हे सांगण्यासाठी होती की महाराष्ट्राने या मार्गातनं तर जाऊच नये, पुढे या मार्गाने जर आपण भविष्यात गेलो, एक मतदार म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून जर आपण या मार्गाने गेलो तर भविष्यात आपल्या पुढं काय वाढून ठेवलंय, कुठल्या भाषेत या देशातले या राज्यातले नेते आपल्याशी बोलतील याची एक चुणूक या व्हिडिओमध्ये दिसते. तेवढ्यासाठी हा व्हिडिओ सर्वांनी जाणीवपूर्वक लक्ष देऊन बघितला पाहिजे, यासाठी आम्ही हा व्हिडिओ केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.